कळमनुरी तालुक्यातील डिग्रस बुद्रुक इथं 17 तारखेला सकाळी तरुणानं आईला दगडाने ठेचून मारल्याची घटना घडली. शांताबाई विठ्ठल गायकवाड असं मृत महिलेचं नाव आहे, तर आरोपी मुलाचं नाव विजय विठ्ठल गायकवाड असं आहे. संपूर्ण बातमी पाहूयात काय घडलं होतं. त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर डिग्रस बुद्रुक येथील शांताबाई विठ्ठल गायकवाड या महिलेला दोन मुलं असून मोठा मुलगा विजय विठ्ठल गायकवाड, बाबूराव विठ्ठल गायकवाड हे दोघं एकत्र राहतात. मोठा मुलगा विजय गायकवाड याचे मागील बरेच वर्षांपासून मानसिक संतुलन बिघडलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. रविवारी सकाळी 11 वाजता विजयचा आई शांताबाई यांच्याशी वाद सुरू झाला. या वादात विजयनं आपल्या जन्मदात्या आईला दगडाने ठेचून मारलं. दरम्यान शेजारी राहणाऱ्या लोकांनी जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण विजय हा समोर येणाऱ्या प्रत्येकाला दगड मारत होता. गावातील काही ग्रामस्थांनी जीवाची पर्वा न करता विजयला धरलं आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शांताबाई यांना पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेनं नांदेड इथं पाठवलं. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे शांताबाई यांचा मृत्यू झाला. विजय हा आई ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जातेवेळी गावामध्ये सर्वांना मी आईला दगडानं मारल्याचं सांगत होता. आखाडा बाळापूर पोलिसांना ग्रामस्थांनी ही माहिती दिली. या माहितीनंतर आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार व कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पाहणी करून मनोरुग्ण विजय विठ्ठल गायकवाड याला ताब्यात घेतलंय. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात या घटनेचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे.